उत्तर अमेरिका देश मेक्सिकोमध्ये एक विचित्र घटना आता समोर आली आहे. त्या ठिकाणी 1100 वर्ष जुन्या दोन पिरॅमिडमधील एक पिरॅमिडचा भाग कोसळला आहे आणि या घटनेनंतर जगात महाविनाश होणार असल्याची शक्यता किंवा भविष्यवाणी वर्तवली जात आहे. या घटनेमुळे या ठिकाणी राहणारे मूळ निवासी मात्र भयभीत झाले आहेत. पिरॅमिडचे कोसळणे म्हणजे एक मोठ्या आपत्तीचे संकेत आहेत असे त्यांना वाटत आहे. खरे तर या शंकेमागे एक जुना शाप या ऐतिहासिक घटनेला जबाबदार असल्याचेही बोलले जात आहे. पिरोपाच्या संस्कृतीचे एक जिवंत केंद्र म्हणून ह्या पिरॅमिडकडे पाहिले जात आहे. इसवी 250 ते 1000 दरम्यान हे पिरॅमिड तयार केले गेलेले आहेत. मेक्सिकोमध्ये प्राचीन सभ्यतेचे अवशेष आजही आढळून येतात. आधुनिक पिरोपाच्या लोकांच्या वंशजांकडून हे पिरॅमिड निर्माण केले गेलेले होते. या पिरॅमिडच्या आधारापैकी एक दक्षिणेकडील मध्यभाग ढासळला आहे आणि कोसळलेल्या पिरॅमिडचा भाग दुरुस्त करण्याचाही युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहे. अतिवृष्टीमुळे या पिरॅमिडचा भाग कोसळला. ही माहिती Mexican National Institute for Anthropology History यांनी दिली आहे. मेक्सिकोतील पिरॅमिड एस्टिक आणि मायासारख्या प्राचीन सभ्यतेने बनवले होते.